मी अमोल बाळासाहेब शिंदे, शिवसेनेचा सोलापूर जिल्ह्याचा जिल्हाप्रमुख. महाराष्ट्र सरकारने यावर्षी अमृतच्या माध्यमातून दुर्गोत्सव 2025, जो एक किल्ल्यांची स्पर्धाच म्हणलं तर वावगं होणार नाही, इतका एक अनोखा आणि चांगला उपक्रम राबवलेला आहे. या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जाज्वल्य इतिहास आहे त्याला प्रेरणा देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. खऱ्या अर्थानं जे काही बालगोपाल असतील, जे काही आमची युवा पिढी आहे, यांना छत्रपतींचा इतिहास आपण सांगून कळणार नाही, तर तिथं गेल्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज हे किती थोर व्यक्तिमत्व होतं ते तिथे गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. आज युनेस्कोनी महाराष्ट्रातल्या 12 किल्ल्यांची नोंद घेऊन त्यांना युनेस्कोनी जे काही मानांकित केलंय त्या 12 किल्ल्यांपाशी जाऊन आपण आपली छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असलेली जी काही प्रेम आहे, छत्रपतींबद्दलचा आदर आहे, तिथे एक सेल्फी काढायची आहे आणि जे राज्य सरकारने जी काय अमृतच्या माध्यमातून संकेतस्थळ दिलंय तिथं अपलोड करायचं आहे. खऱ्या अर्थानं या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगात पोचून जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातली जी काही आज आपल्याला साक्ष देणारे जे काही किल्ले आहेत ते जगापर्यंत सादर करण्याची ही खूप मोठी संधी आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड आदर आहे, पण आदर व्यक्त करताना ज्या पद्धतीनं ही नवीन मोहीम सरकारच्या माध्यमातून आणलेली आहे त्याच्या आपण सगळ्यांनी सहभाग झाला पाहिजे आणि आपल्या रक्तारक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, हे किती भिनलेले आहेत हे जगाला दाखवून देणं तेवढीच काळाची गरज आहे.